नमस्ते. एक अर्जंट व्हिडिओ बनवते. माझा सकाळचा एक व्हिडिओ बनवून झाला आजचा आणि नंतर माझ्या लक्षात आलं की काहीतरी मिसअंडरस्टँडिंग होईल. सो ते मगाशी खरं मुद्दाच राहिला बोलायचा, हा व्हिडिओच नवीन होतो आहे. तर हे जे काल व्हिडिओ झाले की एक ते नऊ अंक तयार करा किंवा मनात धरा, आणि अजून आज पण एक व्हिडिओ मगाशी खूप छान झाला आहे. मलाही माझ्या प्रश्नाचं उत्तर आलं, मी अजून तो अपलोड नाही केलेला, तर तो व्हिडिओ अपलोड होईल. पण एक महत्त्वाचा एक्सपिरियन्स त्याच्या मागं सांगायचं आहे मला की हे उगीचच केलेलं नाही आहे, की हे पूर्वी बघा कौल लावणं असायचं किंवा अजूनही असतं कौल लावणं. तर ते कौल लावला गेला होता माझ्याकडून, त्याला कौल लावतात हे मला माहीत नव्हतं. माझे वडील म्हणजे हा घडलेला एक्सपिरियन्स आहे. बापरे, एखादं आपण खरंच प्रत्येकानं ना मनात विचार करा की माझा जन्म कशासाठी, म्हणजे तुमचा प्रत्येकानं आपल्याला विचारायचं, स्वतःला विचारायचं आहे. कुठला आयुष्यात तुमचा आलेला अनुभव फालतू नाही जातो. थोडंसं जरा नामस्मरणात राहा आणि स्वतःचा अभ्यास करा. खूप प्रश्नांची उत्तरं मिळत आहेत, मला इतकी उत्तरं मिळत आहेत. आता हे माझ्या घरातल्यांना कळेल, माहेरच्यांना कळेल की हे खरं आहे का ते. मी असं इतकी एक्साइट आता काय झालं माहिती आहे का हे, आणि मी ते केली घटना आणि मी माझ्या भावाला सांगितलं, दादा तू ऐक बरं का व्हिडिओ हा, प्लीज प्लीज प्लीज, तू तू सगळेच व्हिडिओ बघतोस, हा बघ. तर तुला आठवते का की मी ते केल्यानंतर तुला सांगितलं होतं की दादा माझा गणपतीवरचा विश्वास जास्त वाढावा म्हणून कदाचित ही घटना माझ्या आयुष्यात आली असेल. आणि बघ ना, आणि आता हे समाजासाठी उपयोगाला येते. कोण हे निसर्गशक्ती, हे परमात्म्या, हे समर्था, श्री गणेशा, प्रत्येक देव तो प्रत्येक समर्थ, त्यांना मनापासून वंदन करते. मा माझे वडील पोलीस खात्यामध्ये, ते इन्स्पेक्टर होऊन रिटायर झालेत. तर माझे वडील असे डायरेक्ट पोलीस पी इन्स्पेक्टर वगैरे झाले नाहीत. खूप स्ट्रगल केलं आहे. एक प्रामाणिक पोलीस आणि एक पोलिसातला माणूस, म्हणजे माणुसकीत असणारा माणूस, तर अशी माझ्या वडिलांची ती तो माणूस नाही तो देवच आहे माझ्यासाठी. पण ती व्यक्ती माझ्या वडिलांना, माझे वडील पोलीसमध्ये भरती झाल्यानंतर पोल फलटणमध्ये असताना ह्याला बसले, परीक्षेला बसले, पी एस आय परीक्षेला. तर ती त्यांचा थर्ड अटेम्प्ट म्हणजे अटेम्प्ट होता त्यांचा तो. तर बरे प त्यांनी खूप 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 म्हणजे एक टाईमच जेवायचे, रजा वगैरे टाकून त्यांनी हे केला. ती त्यांची स्टोरी फार वेगळी आहे. आता वडील, ह्यांचे वडील म्हणल्यानंतर अजून ते एक एक टिंब पण नाही आहे मी. त्यामुळे वडिलांचं आमच्या सगळ्यांनाच, सगळ्या लोकांना आहे, पण आम्हाला आणि मी मुलगी म्हणून तर तर माझ्या वडिलांनी खूप स्ट्रगल केलं होतं, खूप अभ्यास केला होता आणि ते रिझल्ट्सची परीक्षा दिली होती त्याने ती पी एस आयची आणि रिझल्ट लागणार होता. पण काहीतरी काय निमित्तानं आम्ही गावाला होतो, मग म्हणजे फलटण म्हणून आम्ही सातारला आलो होतो आणि रिझल्ट लागणार होता आणि गावात ते ते लँडलाईनचे फोन फोन आले. आता मी मोठी ना, मग फोन आले की मीच घ्यायला असायचे पुढे. तर आणि वडिलांचं माझं ट्विनिंग खूप छान आहे, पहिल्यापासून छान आहे. मग उत्सुकता होती काय होणार आहे काय होणार आहे आणि घरात टेन्शन राहतं आणि त्यांचा तो शेवटचा अटेम्प्ट होता, म्हणजे संधी हे भ बसण्याची. आणि खूप त्यांची स्टोरी म्हणजे फार इन्स्पायरिंग आहे. तर आजी गेली शेतात निघून, की तिथं घराजवळ शेत आहे, की थांबलं घरात की टेन्शन येणार ना, काय होणार आहे काय नाही, त्यापेक्षा म्हटली मी आपली जाते. आणि मग नंतर परत मग निघाली होती, नाही गेली नाही, निघाली होती. आणि मग चाललं होतं आणि सकाळची आवरावर चालली होती, तेव्हा मग वडिलांचा फोन आला. ऑब्वियसली मी घेतला. तर वडील, मी टोपण नाव माझं राणी आहे, माझं नाव शुभदा, पण टोपण नाव राणी. पण माझ्या वडील मला कधीच राणी म्हणत नाहीत, राणा म्हणतात आणि चिडले की डब्बे म्हणतात. तर फोन मी घेतला, एक्साइट होते ना मी, म्हटलं भाऊ काय झालं, आम्ही भाऊ म्हणतो. म्हणले राणा तीनमधले म्हणजे एक सब्जेक्ट म्हटले माझा राहिला. म्हटलं don't bother, it's okay, no tension, म्हटलं काय नाही होत असं मी त्यांना. बघा म्हणजे एक सब्जेक्ट राहिला त्यांचा, असं त्यांचा फोन आला. मग ते नर्वस हो असं असणारच, शेवटची संधी होती ती. तर म्हटलं भाऊ असू द्या हो, it's okay, bother don't bother, बघू म्हटलं आपण, या म्हटलं तुम्ही नका टेन्शन घेऊ, जे होईल ते होईल. नर्वस होऊन मग त्याने ठेवला फोन वगैरे. मग मी आजीला मम्मीला बोलवलं आणि त्यांना बसवलं. म्हटलं की एक गोष्ट सांगायची, बसा तुम्ही. म्हटलं भाऊंचं फेल झाल्यासारखं झालं आहे. आणि मग आजी थांबलीच नाही, मग ते पाच दहा मिनटं बसल्यासारखं आपली ती शेतात निघून गेली तिथं पाठीमागच्या. आणि मग मम्मीला पण राहवलं नाही, मग मम्मी पण आजीनंतर ती पण गेली. मग आम्ही आपली भावंड घरात. पण मला माझं मन खात होतं, म्हटलं नाही असं नाही होणार. म्हणजे एक मला असं होतं, आत्ता कंपनीत पण ते त्या त्याने जॉब सोडत होता, मला असं वाटतंय की तू जाणार नाहीस कंपनीतून. म I don't know, मला असं कधी कधी होता, प्रत्येकाला होत असतं, आपण लक्ष देत नाही. म्हटलं तुम्ही कंपनीतून जाणार नाही, मला असं आतून वाटतंय की तुम्ही कंपनीतच राहणार आहे. I don't know why, मला काहीच माहीत नाही, पण तुम्ही कंपनीतच राहणार आहे. <laughs> तो गेलेला परत आला, त्याचा सेंड ऑफ सेंड ऑफ वगैरे त्याचा सगळा झाला छान. त्याचा व्हिडिओ व्हिडिओ अगदी ऑन सगळं पोस्ट केले, त्याचा सेंड ऑफसुद्धा व्हायरल केलं आहे आणि ते आत्ता परत एम्प्लॉय जॉईन झालेत. त्यांनी जर आता कधी व्हिडिओ पाहिला तर म्हणजे मला ते जॉईन झाले याचा आनंद आहे, पण मला जे आतून वाटत होतं ते खरं झालं ह्याचा शॉक आहे. आणि तसंच मला विश्वास नव्हता बसत की वडील माझे फेल होऊ शकतात, झाले असतील असं नाहीच, मग काहीतरी वेगळं आहे. ते गणपतीचं मी तुम्हाला सांगितलेले संकटनाशन गणपती स्तोत्र प्रणम्य शीर्षम देवम जे आहे ते मी सहा महिने मनात ठरवून म्हणाले होते, एकही दिवस खंड नाही. म्हणजे जेव्हा आपले लेडीजचे आहे अडचणी येतात तेव्हा देवपूजा नाही तरी पण मग मनात तरी पण म्हटले, पण ठरवून सहा महिने म्हणालेलेच आहे. ते सिद्धी झाली. I don't know काय झालं आहे माझ्या बाबतीत आयुष्यात, माझ्या काय झालं आहे मलाच माहीत नाही. आणि ते गणपती स्तोत्र गण देवापुढे उभे राहिले अकरा वेळा मी ते म्हणजे खूप वेळा म्हटले, अकरा वेळा म्हटले, अकरा वेळा म्हटले. आणि डोळे म्हणजे इतकी इतकी तन्मयतेनं इतकी तन्मयतेनं ते म्हणाले मी देवाऱ्यासमोर उभे राहून की एक रस्त्यावरून कुत्रं आलं, ते कुत्रं माझ्याजवळ उभं होतं तरी मला कळलं नाही की ते कुत्रं आहे. म्हणजे आमचं रस्त्यावरच घर आहे, तर ते कुत्रं येऊन माझ्याजवळ उभं राहिलं तरी मला भान नाही. मला जाणीव झाली अकरा झालं की मी ते तोपर्यंत ते कुत्रं माझ्याकडे बघत होतं, त्याला हकलवलं. आणि मग नंतर एक सुपारी घेतली, अक्षदा घेतल्या, तांदूळ घेतले, तुळशीला पाणी घालून आले आणि फूल येताना आले. आमच्या इथं झा छोटंसं छोटीशीच झाडाची गॅलरी तिथंच की खूप छान आहे, छोटुकले म्हणजे असं घर भारी येते अंगण आमचं. आता अजून वडिलांनी छोटंसं वेगळं केलं आहे. तर ती मग जास्वंदीची तेव्हा मुकी जास्वंदी, आता फुललेली जास्वंदी आहे, तर तेव्हा मुकी जास्वंदीचं झाड होतं, चांगलं झालेलं होतं, असं मोठं झालेलं खोड. तर ते फुल आणलं मुक्या जास्वंदीचं आणि आले घरात. ती पाट घेतला, त्याच्यावर अक्षदा मांडल्या, अक्षदा ठेवल्या, सुपारी घेतली, सुपारी केली आणि त्या दोन अक्षदा फक्त दोन तांदूळ त्या सुपारीच्या डोक्यावर ठेवले आणि परत आणि पाण्यात हातात पाणी घेऊन तो संकल्प केला की माझ्या व भाऊंचं म्हणजे माझ्या वडिलांचं असं असं निकाल म्हणजे रिझल्ट लागला आहे, निकाल लागला आहे, माझा काय विश्वास बसत नाही आहे की ते फेल झालेत, तर मला उत्तर हवं आहे. मग मी ते कौलच झाला असेल तो, पण त्याला कौल म्हणतात हे मला माहीत होतं. मग ते एक इकडचा तांदूळ म्हटलं पडला तर फेल, इकडचा पडला तर पास, असं म्हणून परत डोळे झाकून परत परत गणपती स्तोत्र म्हणाले, अकरा वेळा म्हणाले. आणि मग परत आता तो तांदूळ बसलेले सेट कशाला पडतायत ते, मग ते पाणी होतं सोबत, मग ते पाणी फुल फुल बुडवलं आणि ते शिंपडलं, मग ते दोन्ही तांदळाचं. मग जो फेल हो झालं, म्हणजे फेल हा तांदूळ पडला तर ते फेल आहेत, असा तांदूळ पडणार होता, अर्ध्यापर्यंत तो त्या थेंबाबरोबर उघळत आला सुपारीवरून, तो तिथंच थांबला आणि पास झालेला तांदूळ पडला तेव्हा.
शॉकच. मला माझा विश्वास नाही बसला. आणि तेव्हा मग मी फक्त आणि फक्त दादाला म्हणजे सुमितला मी सांगितलं. तेव्हा तो किती दादा असेल, एक आठवी नववीला असेल, मला नाही आठवत रे दादा. तर त्याला मी सगळं त्याला सगळं शेअर केलेलं आहे आधीपासून. मग त्याला मी घेतलं, बसवलं, त्याला मी सगळं सांगितलं. म्हटलं असं असं आहे, मला असं वाटतंय की भाऊ पास झालेत, तू काही म्हण. तर आता त्यांना आपलं त्याच्या आधी तो तसाच आहे, शांत सौम्य. तर ते म्हणजे तो फक्त मला ऐकून घेतो, ऐकून घेतो आणि फक्त भैया तेवढा ऐकवतो. <laughs> पण आमचं आहे तिघांचंही की कळतं न बोलता एकमेकाला. मग प्रत्येक बहीण भावांचं असतं. पण भैया कसं लहान होता, छोटा, म्हणजे त्याला असं आपलं बाळ आहे. आम्ही अजून पण बाळ आहे. आता बाळा बाळ्या झालाय, त्याला बाळ झाले, पण आमचं बाळ आहे. म्हणजे आमच्या दो ह्या आमच्या दोघांचं ट्युनिंग. तर म्हटलं दादा, पण आमच्यात कसं असायचं की कुठली गोष्ट काय असेल की हार आणले जातात, हार हार आणले की मग हा माझ्यानंतर हाच मोठा ना घरातला, आणि हा लाडका आहे, म्हणजे ह्यानं कधी अजून ओरडा नाही खाल्लेला. मग बस ती नेहमीचं की रोहितला किंवा सुमितला बोलवणार भाऊ आणि म्हणजे वडील आमचे, आणि मग ते हार देणार आणि आणणार. तर तसं तर दादाला म्हटलं, बघ भाऊ जर पास झाले असतील ना तर तुला हाक मारतील, आणि हार दिले गणपतीला घालायला, हार दिला म्हणजे देवाऱ्याला घालायला हार दिला की समजायचं भाऊ पास आहेत. ठीक आहे म्हटलं ताई. मग आम्ही दोघं वाटच बघत आले की रात्री भाऊ गाडी वाजली, घरात एकदम वातावरण टाईट, स्वयंपाकसुद्धा गेला नव्हता. विचार करा की फेल झालेत ही, तर त्या दोघींना म्हणजे आणि विश्वास नाही. फक्त मला आतून म्हणजे आनंदही दाखवता येईना, दुःख म्हणजे काय मलाही माहीत नव्हतं. फक्त ते कौल लागलेलं एवढं माहीत की माझे भाऊ पास झालेत, आतून आतून पास झालेत, पास झालेले असणार आहेत, हे खोटे हे खोटे. आणि समर्था काय तुझे न्या, खरंच ही देवा देवा आहे, हो आहे देव, लीलाच त्याची अगाध. आणि आता ह्या ही घटना मी बऱ्याच जणांना सांगितलेली आहे, म्हणजे त्यामुळे हे नाही आहे की. आणि झालं, वडील आले, त्यांनी आवाज दिला सुमितला, सुमित दाद्याला आम्ही सुमित, त्याचं टोपण नाव सुमित आहे, सुमित इकडे सुमित. गेला हा गेला. मी किचनमध्ये होते, माझ्याकडे स्वयंपाक असायचा संध्याकाळचा, मी किचनमध्ये होते काहीतरी. मग आता भाऊ आले की मग आता स्वयंपाकाला लागायचं होतं. मग आता भाऊ आले की स्वयंपाकाला कुकर लावायचा घ्यायचा होता. किचनमध्येच असं एक्साइटमेंट, कोण कुठं कोण कुठं, आजी बसली बाहेर बेडवर. आणि मग त्यांनी दिलं त्याच्याकडं काहीतरी काढून आणि त्याला सांगितलं की आत ये. मग तो आत आला, दाद्या आत आला, त्याने मला किचनमध्ये मिठीच मारली. ताई म्हणजे बोलायलाच लागले नाही आम्हाला. तो हारच घेऊन आला ना, आले भाऊ आतमध्ये, हार काढला, दाद्याच्या हातात दिला.
तो आत आला, त्यानं मला मिठीच मारली. म्हणजे त्याचं उत्तर आमच्या दोघांनाही कळलं होतं काय आहे ते. आणि आनंदाश्रू काय असतात ना, तेव्हा आम्हाला कळलं की आयुष्यात जास्त आनंद झाल्यावरही माणूस रडतोच. आणि मग तो हार देवाला घातला, देवाऱ्याला घातला त्यांनी. मग मग वडिलांनी दुसरा हार काढून, म्हणजे मोठे दोन हार आणलेले, मग तो काढून आजोबांच्या फोटोला घातला आणि आजीच्या फोटोला घालून शिवरायांनी राज्याभिषेक केला त्या दिवशी जे जो आनंद जिजाऊला झाला तो आनंद आमच्या वडिलांनी आम्हाला दिला. तो आनंद त्यांनी त्यांच्या आईच्या गळ्यात हार घालून म्हणाले, तो क्षण मला नाही इथं साजरा, तुम ह्या व्हिडिओमध्ये नाही साजरा करायचा. तर असा आनंदाची घटना. पण हा व्हिडिओ बनवण्याचं की <laughs> कुठलंही यश असं सहज नाही मिळत हो प्रामाणिक माणसाला, आणि म्हणून त्याची जाण असते त्याला. आणि बरं, आपला व्हिडिओ आहे, नॉर्मल होते मी कौल. आणि तो अनुभव मला लग्नाच्या आधीच दिलेला आहे. वडील माझे लग्न, मी माझ्या लग्नाच्या आधी दोन तीन वर्ष झाले ते, म्हणजे इन्स पी एस आय फायनली झाले. आणि रिझल्टचं काय झालं होतं की फेल झालेल्या पेजमध्ये ज्यांनी त्यांना बातमी दिली होती ना, तर त्यांनी त्यांचं नाव पाच जणांचं नाव वेगळं लिहिलं होतं. आणि ते नाव का लिहिलेलं होतं, ते फेल झालेत म्हणून नव्हतं लिहिलं. जिल्ह्यामध्ये पाच म्हणजे त्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये वडिलांचा माझ्या नंबर आला होता, म्हणजे रँक रँकनी फायव्ह होते ते, फाईव्ह रँक का थ्री रँक असं काही होतं. पण ते पाच जणांमध्ये त्या टॉप फाईव्हमध्ये त्यांचं नाव आलेलं होतं, म्हणून ती नावं वेगळी होती. पण फलटणमध्ये ज्यांना न्यूज दिली त्यांना चुकीची दिली. मग वडील आले आमचे, तर ते जिथं तर सातारामध्येच ते मेन ऑफिस ना, वडील सातारामध्येच होते बरेच वर्ष ह्याला. मग ती लोकं सगळी ओळखीचीच आहेत ना तिथली. मग त्याने दिसले की मग माझ्या वडिलांना म्हणाले पेढे, आणि मी फेल झालो तरी पुढचा पेढे मागतोय म्हणजे हिनवतोय म्हणून वडील त्याच्यावर चिडले होते. त्यालाही कळलं नाही की असं काय. मग वडिलांनाही उकल झाली की मग त्यांनी मी सा मग शांत झालं, मग सॉरी, मग पेढे आणून दिले वडिलांनी त्याला. मग मग घरी आले. म्हणजे तो जो कौल लागला होता ना, तर तो कौलाचं उत्तर तेव्हा खरं होतं. हा आमचा आनंद झाला. मग खरोखरच पास झाले होते. मग सगळीकडं पेढे. पण आधी एवढा एवढा मोठा प्रसंग उभा राहिला होता आणि त्यातून त्यातूनही देवानं आपलं मला संधी साधून घेतली आपली, त्यातून पण मला घडवून ठेवलं, अनुभव देऊन ठेवला, कौलच लावला ना तो. आणि त्यानंतर हे काल इच्छा झाली बघा, तेव्हा एकदा इच्छा झालेली आणि काल कोणतरी जास्त वाट बघत होतं उत्तराची, त्यांना ते उत्तरं मिळालेत. अजून आज व्हिडिओ बनवून घेतला आणि आज मला उत्तराची गरज जास्त होती, खूप खूप अडचणीत होते मी. मला त्या प्रश्नाचं उत्तर आले की फक्त देवावर सगळं सोडा, देवाने ठरवलेलं आहे. जेव्हा एखादा एखाद्या घटना आहे ना, सगळा सारा सारा असा उभा येतो ना, तेव्हा ते शेवट आलेलं असतं. So be relax. आणि हा व्हिडिओ मी आधी अपलोड करणार आहे, मग नंतर त्या खूप छान झाला आहे मगाचा व्हिडिओ. रात्रीचा तर तो केलेली आहे त्याची शॉर्ट. आता एकूण तीन व्हिडिओ, रात्रीचा एक जा गेलेला आहे, आता दोन व्हिडिओ हा आत्ता अपलोड करणार आणि मग नंतर दुसरा करते. तर जे माझ्याकडून उत्तरं दिली जात आहेत तर ती खरोखर तशी इच्छा होते नंतर, मग त्यासाठी तुम्हाला स्वतःला असं घडायचं असेल तर त्याला शुभदा घडावं लागेल किंवा कुणीही घडू शकतं. असं काही नाही. मी सांगते काय, देव आपल्यात असतो. म्हणजे देव पाहायला गेलो आणि देवच होऊन गेलो असं होतं. आपणही देवच आहोत. स्वतःला असं म्हणायचं नाही फक्त मी देव आहे. आत्मा हाच पर आत्मा, पर आत्मा हाच आत्मा, देव वेगळा नाही रे, नाही रे, नाही. देव देवाऱ्यात नाही, देव नाही देवाऱ्यात. देव बंदीवान करेल अशी कोणाची पुण्याई. अजून अजून म्हणूच वाटतंय तुम्हाला, नसेल ऐकू वाटतं तुम्ही बंद करा व्हिडिओ. शोधिशी मानवा, शोधिशी मानवा, राहुळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिशी मानवा राहुळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. नांदतो देव हा आपुल्या अंतरी. <laughs> तुझे आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी. सुंदर आहे हो जीवन. रडत राव घोड्यावर नाही राहायचं. माझ्या इतकं रडून बघा, रडू नका, रडू नका, रडू नका. माझ्या इतकं हसून बघा. आयुष्यात किती दुःख येऊ देत, स्माईल, चले रहो. मार्ग सत्याचा असू द्या. कोणी कसं वागू दे, कोणी किती अपमान करू देत, खूप वाईट वाटतं अपमान केल्यावर. आणि आपल्याला आपलं मन साफ असतं ना, सगळं कळत असतं कोण कसं वागतंय कोण कसं नाही. टचकन डोळ्यात पाणी येतं, दाखवायचं नाही. समोरची व्यक्तीला माझी शून्य किंमत आहे ही जाणीव असते, तरीही आपण निर्लज्जासारखं बोलत राहायचं.
आणि ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात नसेल की तुम्हाला दुनिया साथ देते आणि ती आयुष्यात तुमच्या <laughs> असली की दुनिया तुमच्याजवळ येत नाही, तरीही तुम्ही त्या व्यक्तीला सोडत नाही, तेव्हा तुमचं जीवन सफल होतं. <laughs> खूप नामस्मरण केलं की हे होतं. डोक्यावर माझ्या परिणाम झालेला नाही. तुम्हाला असं वाटत असेल मी मध्ये आधी हसतीये किंवा वेगवेगळे विषय होत आहेत, तर तसलं काही नाही आहे. तुकाराम महाराज मीन राशीचे होते. फक्त पंधरा सोळा वर्षाचा परमार्थ साक्षात. आता बोलायला नको, आपण धूळही नाही हो, पण तुकाराम नाही होता आलं तरी बघा आता नावच त्यांचं काय, तू का राम, तू का का आहेस तू राम, तू का राम. नाव आहेत ना आपली शुभदा, सगळं शुभ. भावाचं माझ्या नाव सत्यशील, त्याला खोटं माहीतच नाही. धर्मराजाचा दुसरा अवतार बाबा, आणि धाकटा धैर्यशील. अगं बाई बाई बाई, त्याचं डेअरिंग तर डेअरिंगच आहे. कुठनं अशी नावं आपली ठेवलेली असतात तो, का असं होतं? आणि आपलं नाव आपल्याला प्रिय असतं. म्हणजे आता कुणाचंही नाव घ्या, कुणाचंही नाव घ्या, म्हणजे आपलं स्वतःचं नाव घ्या, बघा त्याचा अर्थ असा स्पेशल असतो, स्पेशल. हनुमंतरायाची उपासना करा. तुम्ही दुसऱ्या धर्माचे असाल तर तुमच्या आवडीच्या देवाची उपासना कराच करा. हिंदू धर्माचे असाल हनुमंतरायाची उपासना करा. प्रकट आहे, प्रकट आहे. गणेश गणेश गण गणपती मला ते आराध्य, म्हणजे माझी ती हेच साध्य साध्यच आहे ते, माझं सिद्ध झालेला मा मंत्र आहे तो. तो मला असा उठसूट नाही उपयोगाला येत, पण तो म्हणते आता योगायोगानं मी ज्या ऑफिसमध्ये जाते तिथं गणपतीच आहे, पाषाणरूपी आहे, काळ्या पाषाणामध्ये मूर्ती आहे. रोज माझं ते आपलं प्रणम्य शीर्षम देवम. कोणी मला म्हणा दिखाऊपणा नाही, हा बरेच वर्षाची सवय आहे. अशी ही येडोली शुभदा आहे. बाय. सगळे ताई लोक, दादा लोक, तुमच्या चरणांचा स्पर्श करून समाज प्रबोधनाचं काम करते. ह्यात कुठेही आलतू फालतू काहीच नाही आहे. माझ्या तुम्ही आयुष्याचा अभ्यास करू शकता. मला कोणतीही अंधश्रद्धा पसरवायची नाही आहे. श्रद्धेनं सगळं काही शक्य होतं. आणि देव देव कुठं नाही, इथं असतो. शांतीसाठी तुम्ही मंदिरात जावा, पण जेव्हा अशांत मन असेल तर तिथं दर्शनही होत नाही. म्हणून दोन सेकंद तरी असा श्वास घ्यायचा, डबल श्वास आला हा, नंतर हळू श्वास सोडा. एकही विचार येत नाही. आणि त्यानंतर असं वाटतं की एक निमिषभर असं वाटतं की अरे मेंदू फ्रेश झाल्यासारखं होतं. बरं, आपण मोबाईल कसा रिफ्रेश करतो तसं रे मेंदू रिफ्रेश होतो. बघा किती फ्रेश वाटते. बघा परत एकदा करून दाखवते. श्वास कसा घ्यायचा, डबल डबल म्हणजे करून बघा आणि मग सांगा मला. चला शुभदा गुरु की जय. <laughs> असं काही नाही आहे, उगीच काहीतरी आपल्या गमतीनं. मला ते माझ्या भाऊजाईला ना माझा भाऊ चिडवत असतो, तुझ्या गुरुचा फोन आला, <laughs> म्हणून मी स्वतःला शुभ शुभदा गुरु म्हणते. असं काही नाही आहे. मी आज खुश झाली आहे. जुन्या आठवणींना उजाळा मिळाला, कोणी खुश होतं. आणि आज माझ्याकडून काहीतरी करून घेतले देवाने. एक ते नऊ अंक मांडा आणि बरेच जणांना मदत मिळावी. ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे ते आता करतील. आणि निगेटिव्ह कॉमेंट्स नका रे देऊ, म्हणजे मी काय होईल ते होईल. जय सद्गुरू.